माऊली, अरे काय खेळत आहे तुम्ही इथं?
काही नाही.
काहीच नाही. तनु, काय करते बाई तू?
घर बनवलं.
हे घर आहे का?
हा.
वाव, मोठी बिल्डिंग तयार करू राहिली तू तर.
हा.
हे बाय, साई आला, साईची मम्मी आली.
मामा, त्याचा दर्जावा.
त्याचा काय दरवाजा आहे का हा?
हा.
हा,
काय खेळून राहिले?
हे पाय ना काय घर घर बनवू राहिले मस्त.
पुन्हा येऊन बसले का?
हे पाय ना यांचं घर कसं आहे. हे पाय.
माऊली,
बसले पाहिलं किती भारी वर.
हा ना.
तू काय
सावलीला बसले झाडाच्या खाली.
माऊली?
स्वयंपाक करते मी, ती घेऊन आली इकडं खेळत आहे.
माऊली,
औ.
अय साई, तू काय आणलं? बॅट बॉल? एवढी मोठी बॅट कोणाची आणली?
वड्या उन्हात.
रोशन दादाची आणली.
असं आहे का?
घेऊन आले.
अरे उन्हात अनात कुठं खेळतो, सावलीत बस तिकडं.
हे बघ घाम किती आला इकडे सावलीला बस.
तुम्ही पण सावलीला चला.
हे ते सावलीतच बसले, खेळत यायला. हे बाई, हिनं पाय ना का भारी इथं दरवाजा पण फिट केलाय. इथं हे काय टावर उभा केला का हा?
हा.
हा,
हात धुवायला नळ बनवलाय.
कुठं कोणता नळ आहे आता याच्यात?
हा, आणि हे लावायचंय मग बनवून जाईल.
असं आहे का?
पप्पा,
हा, तू काय बनवतोय माऊली?
हा साहेबाची बिल्डिंग.
6 मजली बिल्डिंग आहे का?
नाही, साईबाबाची.
मग साईबाबासाठी मंदिर बनवतोय असं?
नाही, साईबाबाची बिल्डिंग. साईबाबाची बिल्डिंग.
अरे साईबाबाला बिल्डिंग कायला, साईबाबासाठी मंदिर बनवतात.
हा, बिल्डिंग नाही राहत
मग बनू का?
हा, साईबाबासाठी मंदिर बनवायचं भारी, बिल्डिंग कायला?
साईबाबाला. नाही, मागा मामा बनला नळ.
हा का? वा वा वा, मस्त आहे. त्याच्यात पाणी, त्याचा पाण्याची टाकी कुठे मग तनू?
पाण्याची टाकी, त्याची टाकी ही आहे.
हा, ती कोणती? हा, त्याला पाईपलाईन कर ना मग आता याला. हा, मस्त पैकी.
ते पप्पा, तुम्हाला कोणतं आवडलं?
हा, बोल.
ते आवडलं की अयो पडलं.
मला तुम्ही बनवलेलं सगळंच आवडलंय.
मी शिड्या बनवतोय आता.
शिडी? हा, बनव बनव.
मामा, मी फुलाच्या पाकळ्या केल्या.
हा,
आता इथं मस्त इथं गार्डन बनवलं.
वा वा वा, गार्डन पण आहे का? छान बनवती का तनू तू?
मला
तू काय बनवतोय अजून सांग. शिडी तू अजून तयारच व्हाय ना का?
हो राहिली, थांब थोडं, 2 मिनिटं अजून बाकी.
लवकर बनव. या ब्रिक्स आहे का? या विटा अजून काय?
हो हो, खिडक्या नाही, सीसीटीव्ही कॅमेरा आहे, चोराला पकडाया.
या खिडकी आहे का? हे बघ, हे सीसीटीव्ही म्हणजे चोर बी येते का इथं?
आणि मग मामा, रात्रीचे चोर येतात इकडं.
चोर आला सीसीटीव्ही कॅमेरा.
खरंच?
अरे खाली
बापरे, मग आपल्या इथं वाघ येते त्यांच्यासाठी मग काय काय बनवताय तुम्ही?
पप्पा,
हा, सेफ्टीसाठी काय बनवते?
बाबा, हे वरती आमचं खेळायला, हे आमचं वरती खेळायला मैदान.
हा, हे टेरेसवर आले बा तुम्ही. हा, टेरेसवर बसले.
आणि हे आमचं.
घर आहे का?
हा
वा वा, हे तर पिंजऱ्यासारखं घर बनवलंय तुम्ही.
हो.
का भारी आहे. म्हणजे वाघ आतमध्ये येणारच नाही. हा, रात्रीला तुम्ही याच्यात झोपत आहे का पिंजऱ्यात? हे काय आहे? हे काय आहे?
बांबू.
कायला काढीत होते? थांब देतो, सोड.
मामा नका घेऊ ते, नाही लागत.
नाही म्हणती तनू.
मामा नाही, मावडा नाही लागत, ते नको घेऊ.
या बाई इथं ठेवतो, तिला नाही लागत.
मामा इकडं बाई कशी फुलं बिछावले.
हा, खूपच छान झाले बरं का तुझी.
म्हणजे चटई.
छान इमारत बनवली तू.
फुलाची चटई, फुलाची चटई.
अरे तू बनव ना, तिने बनवली बी. तू कधी बनवतो? नुसतं इकडे खाली उतर, वर चढ.
खाली पडलो होती.
आवर लवकर, पटापट बनव साईबाबाचं मंदिर.
माझ्या डॉगशात काय ते पानं जाऊ राहिले रे.
मग ती बरी ना तुला सावली ती मग.
नुसते डॉगशात पानं जाऊ राहिले.
हा, सावली ते. बसा इथंच कवर खेळत बसा, मी गावात जाऊन येतो. हा, बर का?
चॉकलेट आणा.
तुला काय आणायचं रे?
मला मोसंबी ज्यूस.
हा. हा, तुला काय आणायचंय?
आम्हाला कुरकुरा.
कुरकुरा. तुला फक्त तेवढंच आवडतं बा, कुरकुरा. काय येतो गावामध्ये माझ्या संग?
जा मामा संग गावात.
चल मग, हे बॅट दे ठेवून इथं.
बॅग ठेव.
दे ठेवून.
टोपी घालेली जा.
चल चला.